नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचा आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. मित्रांनो, केंद्र सरकार सुमारे पाच लाख मेट्रिक टनाची कांद्याची निर्यात करणार. मित्रांनो, असे जर झाल्यास कांद्याच्या बाजारभावात आपल्याला मोठी तेजी ही पाहायला मिळणार आहे आणि आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांनाही चांगला दर हा मिळू शकतो आणि त्यांनाही दोन पैसे शिल्लक हे यामुळे मिळण्याची शक्यता आहे. पण मात्र खरंच असे होणार का? केंद्र सरकार सुमारे पाच लाख मेट्रिक टन कांद्याची निर्यात ही करणार का? तर या संबंधीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आला असेल तर आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आता मी मित्रांनो, महाराष्ट्राचे जे मंत्री आहेत राधाकृष्ण विखे पाटील यांनी असे सांगितले की आम्ही केंद्र सरकारला अशी विनंती केली आहे की त्यांनी कमीत कमी पाच लाख मेट्रिक टन कांद्याची निर्यात ही विदेशात करावी. तसेच मित्रांनो, ते दूध प्रश्नावर पण त्यांनी केंद्र सरकारला काही विनंत्या केल्या. तसेच सध्या कांदा चाळीच्या अनुदानाचा प्रश्न आहे, याबद्दलही ते म्हणाले की आम्ही केंद्र सरकारला विनंती केली आहे की कांदा चाळीचं जे अनुदान पहिल्या प्रकारे शेतकऱ्यांना मिळत असे तेच त्यांनी त्यांनी सुरू ठेवावं व कांद्याच्या बाबतीत एक निर्णय हा केंद्र सरकारने कुठेतरी घेतला पाहिजे. सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सुमारे अडी अडी तीन हजार रुपयापर्यंत महाराष्ट्रामध्ये कांद्याचे बाजारभाव हे मिळत आहे. कांद्याची निर्यात ही सुरू असली तरी कांद्यावर जे चाळीस टक्के निर्यात शुल्क आहे यामुळे कांद्याची निर्यात ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे त्या प्रमाणात होत नाहीये. त्यामुळे कमीत कमी एक पाच लाख मेट्रिक टन असा हा आकडा ठरवून याची निर्यात कुठेतरी येणाऱ्या एक येणाऱ्या एक ते दोन महिन्यात केंद्र सरकारने केली पाहिजे, जेणेकरून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना याचा लाभ हा. मित्रांनो, येणाऱ्या दोन ते तीन महिन्यात विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि या विधानसभेच्या निवडणुकामुळे राज्य सरकारच्या हालचाली या वाढल्या आहेत आणि त्यांनी आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष देण्यास सुरुवात केली आहे. कारण कांदा उत्पादक शेतकऱ्यांना जर दुखवण्याची जर पुन्हा जर मित्रांनो गलती केंद्र राज्य सरकारने केली तर येणाऱ्या निवडणुकीत राज्य सरकारलाही याचा परिणाम हा भोगावा लागणार आहे. ज्याप्रमाणे केंद्र सरकारने यावर्षी निर्यात बंदी लादून कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान केले, त्याचे परिणाम त्यांना लोकसभेच्या निवडणुकीत हे भोगावे लागले आहेत. म्हणूनच आता केंद्र सरकार पण ही पाच लाख मेट्रिक टनाची जर मागणी केंद्र सरकारने पूर्ण केली तर खरोखरच याचा महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फायदा हा होणार आहे आणि यामुळे कांद्याच्या बाजारभावातही मोठी तेजी येण्याची शक्यता आहे. आता मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, केंद्र सरकार खरोखरच पाच लाख मेट्रिक टन कांद्याची निर्यात ही करणार आहे का? तुमचे मत तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.